आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. Shrigonda तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, shrigonda, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत दिवाळीनिमित्त चैतन्य महिला बचत गट पतसंस्था व वृद्धेश्वर सोसायटीच्या वतीनं महिलांना 2 कोटी रुपयांचे कर्ज वाटप. विठ्ठलराव वाडगे यांनी व्यवसायाचा ब्रँड निर्माण करावा असं नारायणराव परजणे यांनी गौरवोद्गार काढले. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. स्त्री ही जगाचा उद्धार करता करता स्वतःच्या कुटुंबाचा देखील उत्कर्ष करते. जगाच्या पाठीवर असं कोणतं क्षेत्र नाही ज्यात महिला यशस्वी झाल्या नाहीत. फक्त त्यांना प्रोत्साहनाची गरज आहे आणि हे प्रोत्साहन वृद्धेश्वर अर्बन मल्टीस्टेट cooperative credit society संस्थापक चेअरमन विठ्ठलराव वाडगे यांनी दिल्यानं shrigonda तालुका आणि राज्यातील आळंदी, पुणे या भागातील हजारो महिलांचे सक्षमीकरण झाल्याचं गौरवोद्गार तालुका कृषी अधिकारी क्रांती चौधरी यांनी चैतन्य महिला बचत गटांची सहकारी पतसंस्था आणि वृद्धेश्वर सोसायटीच्या वतीनं दिवाळीनिमित्त 2 कोटी कर्ज आणि साखर वाटप प्रसंगी बोलताना काढले. अध्यक्षस्थानी सहाय्यक निबंधक नारायण परजणे होते. क्रांती चौधरी पुढे बोलताना म्हणाल्या, आपण कोकणात असताना शेतकरी ते ग्राहक उपक्रम राबवताना तेथील स्थानिक उत्पादने महिला बचत गट मार्फत विक्रीचा प्रयोग केला होता. त्याला अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिसाद मिळाला व त्या महिलांना यातून चालना मिळाली. नारायण परजणे म्हणाले, महिला बचत गट व्यवसाय करत आहेत. त्यांनी विठ्ठलराव वाडगे यांच्या प्रेरणेतून मोठे व्यवसाय करावेत. त्याला ब्रँड निर्माण केल्यास महानगरात मोठी बाजारपेठ मिळेल. येथून पुणे जवळ असल्यानं हा प्रयोग यशस्वी होईल. वृद्धेश्वर अर्बन मल्टीस्टेट सोसायटी संस्थापक चेअरमन विठ्ठलराव वाडगे हे बोलताना म्हणाले, अतिवृष्टी, पूर आणि बाजारातील मंदी या काळात महिला बचत गटातील महिलांना आधार व्हावा म्हणून कर्ज वाटप आणि साखर वाटप करण्यात आलं. तसेच अतिवृष्टी आणि पूरस्थितीनं शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सरकार त्यांना मदत करतच आहे, तसेच आपणही समाजाचे काही देणे लागतो. त्यांची दिवाळी गोड व्हावी म्हणून दिवाळीनिमित्त भेटवस्तू आदीवर होणाऱ्या खर्चाला फाटा देऊन वृद्धेश्वर अर्बन मल्टीस्टेट सोसायटी, चैतन्य महिला बचत गटाची सहकारी पतसंस्था आणि चैतन्य कृषी उत्पन्न बाजार समिती खाजगी यांच्या वतीनं मुख्यमंत्री सहायता निधीला 5 लाख रुपये देण्याचा निर्णय घेतला, असं ते बोलताना म्हणाले. श्रीगोंदा तालुका कृषी अधिकारी क्रांती चौधरी व सहाय्यक निबंधक नारायण परजणे यांनी दक्ष टाइम्स 24कडे आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आज वृद्धेश्वर सहकारी संस्थेमार्फत महिलांना कर्ज वाटपाचा कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमामध्ये अनेक महिलांनी त्यांचे मनोगत पण व्यक्त केले की महिलांना या कार्यक्रमामध्ये मी महिलांना कृषी विभागामार्फत कुठल्या कुठल्या योजना आहेत आणि या लोनचा त्यांनी फायदा करून कशा पद्धतीने ते स्वतःचे उद्योग उभे राहू शकतात आणि बचत गट चांगल्या पद्धतीने मार्केटिंग कशा पद्धतीने करू शकतात आणि त्या माध्यमातून त्या स्वयंपूर्ण, आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण कशा होऊ शकतील याबाबत आम्ही थोडंसं मार्गदर्शन केलं आणि मार्गदर्शनाला वृद्धेश्वर सहकारी सोसायटीची आर्थिक मदत या दोन्ही गोष्टींमुळं महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी मदत होईल अशी मला खात्री वाटते. दिवाळीच्या सर्व महिला बचत गटांना शुभेच्छा, तसेच वृद्धेश्वर अर्बन सहकारी सोसायटीला पण शुभेच्छा.
वृद्धेश्वर मल्टीस्टेट पतसंस्थेच्या माध्यमातून कार्यरत असलेल्या चैतन्य महिला बचत गट सहकारी पतसंस्था या संस्थेच्या आज वार्षिक कार्यक्रमामध्ये बचत गटाचे त्यांचे जे काही 381 बचत गट आहेत त्यांना जवळपास आज त्यांच्या 12 शाखेतून 2 कोटी कर्ज वाटपाचं आज त्यांनी नियोजन केलं होतं. आणि त्याचे जे काही महिला ज्या आहेत ग्रामीण भागात कार्यरत असणाऱ्या त्या महिलांसाठी दिवाळीचे गोड करण्यासाठी म्हणून त्यांना साखर वाटपाचा जो कार्यक्रम केला होता, तर त्या कार्यक्रमासाठी आज अत्यंत अत्यंत स्तुत्य असा कार्यक्रम आहे. आणि याच्या माध्यमातून जे ग्रामीण भागातील जी महिलांच्या मार्फत जी काही छोटी छोटी बचत आहे त्याला मोठं प्लॅटफॉर्म देण्यासाठी ही पतसंस्था कार्यरत आहे. आणि त्याच्या अनुषंगाने मी या पतसंस्थेला मी शुभेच्छा देतो, त्यांच्या सभासदांना पण आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्त मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
श्रीगोंदा तालुक्यातील वृद्धेश्वर अर्बन मल्टीस्टेट सोसायटीचे संस्थापक चेअरमन विठ्ठलराव वाडगे यांनी दक्ष टाइम्स 24ला माहिती दिली. बोलताना ते म्हणाले,
रामकृष्ण हरी. सर्वांची दीपावली सुखमय आणि आनंदात जावं यासाठी आपण दरवर्षाप्रमाणे याही वर्षी दीपावलीनिमित्त ग्रामीण महिलांना व महिलांसाठी दीपावलीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांना कर्ज वाटप व सर्वांची दीपावलीसाठी साखर वाटप करतोय. आपण आज रोजी ज्या महिलांनी नियमितपणे कर्ज फेड केलेली आहे त्यांना 10,000पासून त्यांना आज जवळजवळ 1,20,000 30,000पर्यंत प्रति महिला कर्ज दिलेले आहे. आणि हे shrigonda, नगर, आळंदी आणि पुण्यामधल्या महिलांना असे मिळून आपण आज जवळजवळ 2 कोटी रुपयाचं वाटप या 2 दिवसात करतोय. आणि शासनाच्या जे पूरग्रस्तात जे शेतकऱ्यांची अडचण आली त्यांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीला वृद्धेश्वर अर्बन, चैतन्य महिला बचत गट व चैतन्य कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या संयुक्ताने 5 लाख रुपयाचा धनादेश माननीय तहसीलदार साहेबांकडे आज सुपूर्त केलेला आहे. त्या सर्वांची, शेतकरी बांधवांची व महिलांची सर्वांची दीपावली गोड व्हावा ही शुभेच्छा. या कार्यक्रमाला सहाय्यक निबंधक परजणे सर व क्रांती चौधरी मॅडम तालुका कृषी अधिकारी या उपस्थित राहिल्या, तहसीलदार साहेब उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
यावेळेस महिलांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
भोसले, मी श्रीगोंद्यामध्येच राहते. मी 15,000पासून या बचत गटामध्ये आहे. तर महिला सशक्त होण्यासाठी आणि आर्थिक दृष्ट्या मजबूत होण्यासाठी आपण या पैशांचा वापर चांगल्या पद्धतीने करू शकतो. त्याच्यामुळे जास्त काही बोलत नाही, थोडं बोलून मी थांबते.
रोहिणी बोडणे माझा मी श्रीगोंद्याच्या ठिकाणी पतसंस्थेतनं 10,000पासून लोन घेतलेला आहे. माझा व्यवसाय किराणा दुकान आहे आतापर्यंत आणि आज मला 1,20,000चं लोन इथे भेटत आहे. ते लोन घेतलेला मी पैशाचा योग्य ते वापर केला आणि माझं सगळं व्यवस्थित चालू आहे.
माझं नाव सरस्वती उमाजी शेला, मी बेरगोंदी. आम्ही 10,000पासून कर्ज घेत आहे आणि ही संस्था आम्हाला महिलांना सहकार्य करते याच्यात प्रथम मी ऋणी आहे की आम्हाला यांच्यापासून चांगले मार्गदर्शन होत आहे आणि चांगली गोड दीपावली होती. माझं एवढे दोन शब्द मी बोलते आणि थांबते.
वृद्धेश्वर अर्बन मल्टीस्टेट सोसायटीचे चेअरमन सौ सायली वाडगे यांनी बोलताना म्हटले की लोकांची दिवाळी झाली तरच आपली दिवाळी ही तळमळ विठ्ठल वाडगे यांची असल्यानं केवळ दिवाळीच्या शुभेच्छा न देता त्यांना कर्ज वाटप आणि साखर वाटप देण्याचा काही वर्षापासून उपक्रम राबविण्यात येत आहे. यावर्षी नियमित कर्ज भरणाऱ्या बचत गटातील प्रत्येक महिलांना 1.5 लाख रुपये तसेच 1 लाख रुपये 90,000 रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला असे सांगून दिवाळीनिमित्त 300 महिलांना 2 कोटी रुपये कर्ज देण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री सहायता निधीला 5 लाख रुपयाचा धनादेश देण्यात आला. यावेळी बचत गटातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रीमा घंगाळे यांनी केले तर प्रमिला पिसे यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम या गीतानं होऊन कार्यक्रमाची सांगता झाली. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.